आत्मविश्वाची परीक्षा, भावनांना मिळेल दिशा. 2 मुलांक असणाऱ्या जातकांच्या आयुष्यात हे नववर्ष स्थैर्य निर्माण करेल. केवळ सुरुवातीचे 2-3 महिने थोडे गोंधळाचे असतील. मे महिन्यानंतर हळूहळू उत्पन्नाची, लाभाची घडी बसू लागेल. जून महिन्यानंतर तुमची प्रगती घडून येईल. त्यातही सहकाऱ्यांनी केलेली कामं अधिक फायदेशीर राहतील. यावर्षी कदाचित तुम्हाला पैसे थोडे कमी मिळू शकतात, मात्र कामातील समाधान भरपूर मिळेल. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण अंकशास्त्रानुसार 2026 हे नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील ते समजून घेत आहोत. आज आपण 2 मुलांक असणाऱ्या जातकांसाठी नववर्ष कसं राहील याचा सविस्तरपणे अभ्यास करीत आहोत. ज्यांची जन्मतारीख 2, 11, 20 किंवा 29 आहे अशा सर्व जातकांचा mulank 02 असतो. हे 4 अंक एकाच संख्येत मिळून येतात, त्यांचे प्रवाह वेगळे असतात. परिणामी या सर्वांवर होणारा प्रभाव देखील वेगवेगळा असतो, जो आपण आज समजून घेणार आहोत. त्यामुळे या सर्व जातकांनी या व्हिडिओचा लाभ घ्यावा. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. आज आपण 2026 हे नववर्ष 2 मुलांक असणाऱ्या जातकांसाठी कसं राहील याचा अभ्यास करीत आहोत. तर तुमचा मूळ स्वभाव, तुमच्या स्वभावाचं स्वरूप, तुमचं व्यक्तिमत्व अशा सर्व गोष्टी आपण तुमच्या मुलांकावरून बघू शकतो. तुमचा भाग्यांक हा तुमच्या आयुष्यातील संधीचा काळ असतो. तुम्हाला आयुष्यात संधी कुठून मिळणार आहे याची दिशा दर्शवणारा अंक म्हणजे भाग्यांक होय. वर्षांक म्हणजे या वर्षाची ऊर्जा होय. जसं आपण ज्योतिषशास्त्रात ग्रहांचं गोचर बघतो, त्याच पद्धतीने अंकशास्त्रात आपण वर्षांक बघत असतो. म्हणजे चालू वर्षाचा प्रभाव आपल्याला त्यातून प्राप्त होतो. यावर्षी माझं नशीब कसं असेल, माझ्यासाठी काळ कसा आहे, असे प्रश्न सतत येतात आणि आम्ही वारंवार सांगतो की प्रत्येक व्यक्तीवर वर्षाचा होणारा प्रभाव हा वेगवेगळा असतो, कारण मुलांक, भाग्यांक आणि वैयक्तिक वर्षांक हे प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. म्हणून हे 3 अंक मिळून तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांचा नकाशा तयार होतो. हे वार्षिक अंक भविष्य समजून घेत असताना तुम्ही आपला मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक असे 3 व्हिडिओ बघा. जसं मी सुरुवातीला सांगितलं की 2, 11, 20 आणि 29 या तारखांना ज्यांचा जन्म झालेला आहे त्या सर्वांचा mulank 02 असतो.
मग या सर्वांवर सारखाच प्रभाव होतो का? तर तसं होत नाही. हे 4 अंक एकाच संख्येत मिळून येत असले तरी प्रवाह वेगळे असतात. परिणामी त्यांचा मूळ स्वभाव, त्यांच्यावर होणारे प्रभाव वेगळे असतात. त्यात 2 तारखेला ज्यांचा जन्म झाला आहे ते लोक शुद्ध चंद्रप्रभावी असतात, भावनाशील, संवेदनशील, कल्पक असतात. 11 तारखेला ज्यांचा जन्म झाला आहे ते लोक दुहेरी चंद्रप्रभावाचे असतात. त्यांचं मन अत्यंत खोल, कधी प्रकाशमान तर कधी चिंताग्रस्त असतं. महत्त्वाची बाब म्हणजे या लोकांवर चंद्रासह सूर्याचा प्रभाव असतो. 20 तारखेच्या संदर्भात विचार केला असता या चंद्राच्या पुढे 0 अंक येतो. अंकशास्त्रानुसार 0 म्हणजे ब्रह्म, अनंत शक्यता आणि विश्वाची ऊर्जा होय. येथे 0 चंद्राच्या ऊर्जेला एम्प्लिफाय करतो. चांगलं केलं तर मोठ्या प्रमाणात आणि वाईट झालं तर खूप मोठी चूक, या पद्धतीने त्याचे परिणाम समोर येतात. 29 तारखेला जन्म असेल तर 2 म्हणजे चंद्र आणि 9 म्हणजे मंगळ होय. यामुळे या लोकांवर दोन्ही ग्रहांचा प्रभाव येतो. मग 29 म्हणजे चंद्र अधिक मंगळ, ज्याला आपण वैदिक ज्योतिषशास्त्रात लक्ष्मी योग म्हणतो, तर दुसरीकडे अंगारक योग देखील म्हणतो. या दोघांचा एकत्रित प्रभाव 29 अंकावर होतो. थोडक्यात सांगायचं झाल्यास चंद्र एकच, पण प्रत्येक रात्रीत तो वेगळा दिसत असतो. त्याच पद्धतीने सर्वांचा मुलांक जरी 2 असला तरी प्रत्येक व्यक्तीचा प्रवास हा वेगळा असतो. ज्याचा जन्मांक 2 असतो त्याचं मन लहरी असतं, कधी आनंदाची तर कधी विचारांची भरटी ओढटी सुरू असते. तुमचं हृदय अत्यंत कोमल असतं, त्यामुळे जग जेव्हा कठोरपणे वागतं तेव्हा त्याचा तुम्हाला आतून खूप त्रास होतो. आता प्रश्न असा आहे, 2026 या वर्षात नेमकं काय घडणार आहे? अंकशास्त्रानुसार हे नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील? तर हे वर्ष सूर्याचं जरी असलं तर चंद्राचा देखील प्रचंड प्रभाव मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. कारण वर्षाचं जर आपण मूळ पाहिलं तर 2 + 0 + 2 + 6 म्हणजे चंद्र आणि शुक्र यावर ते आधारित आहे. हे वर्ष तुम्हाला बोलतं ठेवणार आहे. या नववर्षात तुमच्या भावनांना दिशा मिळणार आहे. आतापर्यंत तुम्ही जे मनात ठेवलं होतं ते कृतीत उतरवण्यासाठी तुम्ही कार्यरत व्हाल. फक्त भावनांमध्ये वाहवत जाऊ नका. ज्यांनी तुमचा विश्वासघात केला असेल त्यांना माफ करून विसरून जा आणि पुढे चालत राहा. करिअरच्या दृष्टिकोनातून करिअर जिथे सृजनशीलता लागते, कल्पनाशक्तीची गरज असते किंवा संवाद कौशल्य लागतं, तिथे तुम्ही कार्यरत असाल तर त्यात तुम्हाला प्रचंड मोठं यश मिळणार आहे. लेखन, कला, शिक्षण, मानसशास्त्र, वैद्य किंवा सामाजिक कार्य करणाऱ्यांसाठी नववर्ष शुभ म्हणता येईल.
विशेषतः जून ते ऑक्टोबर या काळात तुम्हाला नवीन संधी मिळतील. डिसेंबर महिन्यात तुम्ही इमोशनली निर्णय घेणे टाळावे किंवा 2 मुलांक असणाऱ्या जातकांनी नेहमी विचारपूर्वकच निर्णय घ्यायला हवेत. हे वर्ष तुमच्या कल्पनांना प्रत्यक्ष उतरवणारं वर्ष असेल हे लक्षात घ्या. नाती आणि प्रेमजीवन या दृष्टीने चंद्र अंक असलेल्या जातकांचं हृदय प्रेमळ असतं, परंतु कधीकधी अति काळजी नात्यांना गुदमरवते. आईने देखील अतिरिक्त काळजी दाखवली की आपण कंटाळतो. मात्र 2026 या नववर्षात अनेक नाती पुन्हा उजळतील. तुटलेले संबंध पुन्हा जोडले जाऊ शकतात. त्यामुळे समोरच्याला विश्वास द्या, पण स्वतःचं अस्तित्व जपा. विवाहित जातकांसाठी हे वर्ष भावनिक जवळीक वाढवणारं असेल. या काळात कुठल्याही प्रकारचा गैरसमज टाळा, संवाद सुरू ठेवा हा सल्ला देण्यात येत आहे. 2 मुलांक असणाऱ्या जातकांच्या आयुष्यात नववर्ष स्थैर्य निर्माण करेल. केवळ सुरुवातीचे 3 महिने थोडे गोंधळाचे असतील. मे महिन्यानंतर हळूहळू उत्पन्नाची लाभाची घडी बसू लागेल. जून महिन्यानंतर प्रगती घडून येईल. त्यातही सहकाऱ्यांनी केलेली कामं अधिक फायदेशीर राहतील. यावर्षी कदाचित तुम्हाला पैसे थोडे कमी मिळू शकतात, मात्र कामातील समाधान भरपूर मिळेल. या नववर्षावर सूर्याचा म्हणजे रविग्रहाचा प्रभाव आहे. रविग्रह तुमच्या आत्मविश्वासाची परीक्षा घेणार आहे. या काळात स्वतःची मतं शांतपणे आणि ठामपणे मांडा. काही वेळा वरिष्ठ व्यक्तीसोबत तुमचे मतभेद होतील, परंतु त्यातून तुमचं व्यक्तिमत्व घडेल. भावनांच्या पलीकडे जाऊन तर्क आणि निर्णय यांना प्राधान्य द्या. काहींना नेतृत्व करण्याची जबाबदारी मिळेल, जी सुरुवातीला दडपणासारखी वाटेल, पण ती पुढे तुमच्या यशाचं कारण बनेल. हे नववर्ष रवी ग्रहाचं जरी असलं तरी या वर्षावर चंद्र, शुक्र, शनी आणि रवी या 4 ग्रहांचा प्रभाव आहे. त्यामुळे भावनिकतेत वाढ होईल, अंतर्मनात जागृती येईल. मागील काही काळापासून आपण बघतो की काही निर्णय हे इमोशनली घेतले जात आहे. तुमचा अधिपती चंद्र असल्यामुळे हे वर्ष तुम्ही स्वतःला शोधण्यासाठी वापरा. तुमचं मन कधी अस्थिर होईल, कधी अतिशय उत्साही होईल. या दोन्ही स्थिती तुम्हाला आत्मजागृतीकडे नेतील. तुमचे नातेसंबंध, विशेषतः आई किंवा मातृतुल्य व्यक्तींशी तुमचं नातं अधिक मजबूत होईल. जे जातक कला, संगीत, लेखन किंवा ध्यान या क्षेत्रात असतील त्यांची प्रगती होईल. 2026मधील शुक्राचा प्रभाव तुमच्या आयुष्यात नवीन नातं, आनंद, सौंदर्य भावना घेऊन येईल. त्याचवेळी तुम्हाला शनिदेव सांगतील, भावना महत्त्वाच्या आहेत, पण कर्माशिवाय त्यांना काहीच अर्थ नाही. यासाठी तुम्हाला कामात विलंबाचा सामना करावा लागू शकतो. इतकंच नव्हे तर मानसिक ताण देखील येऊ शकतो.
अशा सर्व अनुभवातून तुम्ही समृद्ध होऊन पुढे जाणार आहात. नात्यामध्ये क्षमा आणि संयम शिकाल. शनिदेव तुमचं मन स्थिर करतील. तुमच्या मनातील चंद्राच्या लहरींना दिशा देत आहेत, जी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. आरोग्याच्या दृष्टीने तुमचा मुलांक २ असल्यामुळे तुमच्यासाठी मनाचं आरोग्य महत्त्वपूर्ण ठरतं. मनाच्या आरोग्याचा संबंध झोप, तणाव किंवा हार्मोन संबंधित त्रास यांच्याशी येतो. त्यामुळे तुम्ही पाण्याजवळ थोडा वेळ घालवायला हवा. छोटा तलाव, नदी, समुद्र किंवा छोटा फवारा देखील तुमचं मन शांत करू शकतो. चंद्र मनाची स्थिती देतो, सूर्य दिशा देतो, शुक्र सौंदर्य देतो आणि शनी स्थैर्य देतो. या चार शक्तींनी 2026मध्ये तुमचं रूप घडणार आहे, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या. उपायांच्या दृष्टीने तुम्ही सोमवारी पांढऱ्या रंगाच्या वस्तू, शंख किंवा दुधाचं दान करावं. रात्री आकाशातील चांदण्याखाली स्वतःसोबत काही क्षण निवांत बसा. त्यामुळे मनशांती प्राप्त होईल, अंतर्गत बळ वाढेल. रात्री आकाशाकडे पाहून 11 वेळा ओम चंद्राय नमः हा मंत्र म्हणा. आईसोबत वेळ घालवा, तिचे आशीर्वाद तुमचं चंद्रबळ आहे. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून नक्की करा. भावनांना शब्द द्या, पण विवेक हरवू नका. ज्यांनी दुखावलं असेल त्यांना मोठ्या मनाने माफ करा, कारण चंद्र आपल्याला क्षमाभाव शिकवतो. नववर्षात तुमचं मनच तुमचं मार्गदर्शन राहील. 2026मध्ये प्रचंड प्रगती करा, यशस्वी व्हा, संघर्षाचा सामना करा. 2027मध्ये उत्साहाने प्रवेश करा, त्याचा शुभेच्छा. अशा प्रकारे 2 मुलांक असणाऱ्या जातकांसाठी नववर्ष कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील मुलांकाचा आपण अभ्यास करणार आहोत. शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.